तुम्हाला सुद्धा ब्युटी इंडस्ट्रीमध्ये करिअर करायचं आहे का? तुम्हाला सुद्धा मेकअप आर्टिस्ट बनायचं आहे का? नेल आर्टचा कोर्स करायचा आहे का? मग हे सर्व काही एकाच छताखाली आता तुम्ही करू शकता आपल्या बदलापूरमध्ये. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आज मी तुम्हाला घेऊन आली आहे आपल्या बदलापूर पूर्व परिसरामध्ये असलेल्या किमया ब्युटी अकॅडमीमध्ये, ज्या ठिकाणी तुम्ही जर कोर्स घेणार असाल तर तुम्हाला 35,000 रुपयांचा कोर्स फक्त मिळणार आहे 25,000 रुपयांमध्ये आणि पहिल्या 5 ते 10 दर्शकांना जे आहे 10%चा डिस्काउंट आहे, अर्थात पहिल्या 5च दर्शकांना. म्हणून लवकरात लवकर या आणि 10%चा डिस्काउंट मिळवा 25,000 रुपयांच्या कोर्सवरती. तर आता तुम्ही विचार करत असाल की अजून कुठले कुठले कोर्स आहेत आणि काय काय फॅसिलिटी मिळणार आहेत आम्हाला. जर सर्टिफिकेट विचारत असाल तर गव्हर्नमेंट सर्टिफिकेट्स तुम्हाला इथे मिळणार आहे. संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. किमया मॅम आपल्यासोबत असणार आहे. त्यांना 7 वर्षाचा या इंडस्ट्रीमध्ये एक्सपिरियन्स आहे. एक्सपिरियन्स तर तुम्हाला माहितीच आहे किती महत्त्वाचा असतो. आता सध्या यांची बॅच सुरू आहे इथे आणि आपण थोडंसं जे आहे माहिती घेणार आहोत. सर्टिफिकेट सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत आणि सगळे कोर्स कुठले कुठले आहेत ते सुद्धा माहिती घेणार आहोत. तर हाय मॅम, स्वागत आहे तुमचं आपले बदलापूरमध्ये.
हॅलो, नमस्कार. नमस्कार नमस्कार. मला 7 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे ब्युटी इंडस्ट्रीमध्ये आणि तुम्ही बघू शकता तर माझ्या ब्युटीच्या बॅच हाऊसफुल असतात. माझ्याकडे ब्युटी, नेल आणि मेकअप तिन्ही प्रकारचे कोर्सेस अवेलेबल आहेत. तुम्हाला जर ब्युटी इंडस्ट्रीमध्ये करिअर करायचं असेल तर तुम्ही नक्कीच किमया स्टुडिओला व्हिजिट करा आणि आपली सीट बुक करून घ्या, कारण की हे गव्हर्नमेंट सर्टिफाईड इन्स्टिट्यूट आहे माझं.
वा, छान
तर तुम्ही बघू शकतात की हे माझं वोकेशनल झोनचं गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट आहे आणि हे सर्टिफिकेट तुम्हाला त्याच प्रकारे इंटरनॅशनल लेवलला जर जॉब करायचा असेल ब्युटी इंडस्ट्रीमध्ये तर त्यासाठी सुद्धा हे व्हॅलिड राहणार आहे. तर तुम्ही लवकरच व्हिजिट करा आणि ॲडमिशन घ्या. पहिल्या 5 दर्शकांसाठी मी ऑफर दिलेली आहे. माझी 25,000 फी ब्युटी आणि हेअर ड्रेसिंग कोर्सची आहे आणि पूर्ण डिटेलमध्ये शिकवलं जातं. त्याचसोबतच मी स्किन एस्थेटिक असल्यामुळे मी माझ्या ब्युटी कोर्समध्ये एवढं डिटेल नॉलेज देते की त्याच्यामध्ये तुम्हाला hydra facial, mole removal treatment, pimple treatment, chemical peel या सर्व प्रकारच्या ट्रीटमेंटसुद्धा तुम्हाला शिकायला मिळतात. एवढ्या कमी फीजमध्ये तुम्हाला एवढ्या सगळ्या ट्रीटमेंट पण कुठेच शिकायला मिळणार नाही.
छान.
तर तुम्ही गव्हर्नमेंट सर्टिफिकेट इन्स्टिट्यूट जर सर्च करत असणार तर नक्कीच किमया स्टुडिओला व्हिजिट करा.
मॅम, जे इथून स्टुडंट कोर्स कंप्लीट करतील त्यांना हे गव्हर्नमेंट सर्टिफिकेटच मिळणार आहेत का?
हां, त्यांना गव्हर्नमेंट सर्टिफिकेट आणि त्यांना जर बाहेरगावी जाऊन जर जॉब करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा हे व्हॅलिड असणार आहे.
बरोबर, म्हणजे ऑल ओव्हर कुठे पण ते यूज करू शकतात.
कुठेही ते यूज करू शकतात.
वा, छान. म्हणजे एक सुवर्ण संधी जी आहे इथे सगळ्यांसाठीच आहे. आणि बॅचचा टायमिंग वगैरे कसं असणार आहे मॅम आपला? म्हणजे कोणी हाऊस वाईफ असतं, कोणी वर्किंग असतं.
माझा हां, तर दुपारच्या वेळेत पण बॅचेस असतात.
2 ते 4, 4:30 ते 6:30 आणि 6:30 ते 8:30 सुद्धा माझी नेल आर्टची इव्हिनिंग स्पेशल बॅच आहे नेल आर्टची, कारण की जे जॉब करतात त्यांना आर्ट ह्याविषयी आवड असते, त्याच्यामुळे त्यांची अशी इच्छा असते की मॅडम आमचा टाईम ॲडजस्टमेंट नाही होत, तर त्यांच्या टाईम ॲडजस्टमेंटनुसार सुद्धा मी इव्हिनिंग स्पेशल सुद्धा बॅच ठेवत असते.
वा, छान, बरोबर, वा, खूप छान. सगळ्यात महत्वाचं म्हणजे यांची जी बॅच आहे त्याच्यामध्ये स्पेशल अटेन्शन जे आहे ते दिलं जातं, पर्सनल अटेन्शन देखील दिलं जातं. असं नाही की 30-30 40-40च्या बॅच ज्या आहेत एकाच टायमाला बोलवतात. मॅडम, साधारणतः बॅचमध्ये किती स्टुडंट असतात आपले? किती?
लास्ट टू लास्ट 10 ते 12 स्टुडंट असतात. आता सुद्धा मी 10 ऍडमिशनला क्लोज केलेला आहे, कारण जास्त क्राऊड असला तर स्पेशल अटेन्शन देऊ शकत नाही त्याच्यामुळे.
छान, देऊ शकतो. खूप सुंदर, खूप छान. आता आपण ज्या ठिकाणी आलेलो आहोत इथे फक्त ट्रेनिंग जे आहे यांची सध्या सुरू आहे आणि मेन जे आहे यांचं सलॉन ते बॅक साईडला आहे. आपण तिथे जाऊन जे बघणार आहोत. आता ओल्ड डीपी रोड जे आहे त्या ओल्ड डीपी रोडवरतीच आहे सलॉन, तर आम्ही तुम्हाला ती देखील लोकेशन दाखवणार आहोत. त्यापूर्वी लाईव्ह चालू झालेला आहे, म्हणजे एंट्री सुद्धा चालू झालेली आहे. पहिल्या 5 दर्शकांना जे आहे इथे 10%चा डिस्काउंट पक्का मिळणार आहे.
डिस्काउंट मिळणार आहे. हो, फीज वरती नक्की डिस्काउंट मिळेल. आणि आपली नेक्स्ट बॅच 20 सप्टेंबर पासून स्टार्ट होत आहे.
20 सप्टेंबर.
20 सप्टेंबर पासून आपली नेक्स्ट बॅच सुरू होत आहे आणि पहिल्या 5 दर्शकांना 10%चा फीज वरती एक्स्ट्रा डिस्काउंट मिळणार आहे. म्हणून उशीर करू नका, लवकरच व्हिजिट करून आपली सीट बुक करून घ्या.
छान, मस्त. ऑलरेडी 35,000चा कोर्स आहे आणि तो 25 मध्ये मिळतोय आणि त्याही तुम्हाला डिस्काउंट मिळतोय. आता प्रत्यक्षात जोपर्यंत रिव्ह्यू आपण ऐकत नाही, फीडबॅक ऐकत नाही, तोपर्यंत कुठल्याच गोष्टीवर विश्वास बसत नाही, माझा पण नाही. तर आपण आता जे आहेत फीडबॅक बघूया इथल्या काही स्टुडंट आहेत त्यांच्याकडनं. हाय, काय नाव तुझं?
हाय, मी निकिता. माझं नाव निकिता सुरेश साळवे आणि मी किमया ब्युटी अकॅडमीमध्ये शिकत आहे. ब्युटीचा कोर्स करते आणि मॅमने खूप छान पद्धतीने आम्हाला इन डिटेल्समध्ये थेरी आणि थेरीसुद्धा दिली आणि खूप ट्रॉली प्रिपरेशनपासून सगळं आम्हाला इन डिटेल्समध्ये एक्सप्लेन केलं आहे आणि छान एक्सपिरियन्स होता. Thank you.
छान, मस्त. तुमचं नाव काय?
संजना रामचंद्र गुप्ता.
छान, संजना, कसा वाटला इथला एक्सपिरियन्स, काय बोलणार?
बहुत मस्त है और हैंड्स ऑन प्रैक्टिस सब डिटेल में मैम अच्छी तरह से सिखाती है.
मोठे. हा,
टॉली प्रिपरेशन, पिंपल ट्रीटमेंट और भी मतलब और अच्छे तरीके से सब सिखाती है. Thank you.
छान. ओव्हरऑल एक्सपिरियन्स जो आहे तो छान आहे इथला, स्टुडंट सांगतायत. काय नाव?
माझं नाव प्राजक्ता गाडेकर.
प्राजक्ता, कसा आहे एक्सपिरियन्स इथला, फीडबॅक?
खूपच छान एक्सपिरियन्स आहे इथला. मॅडम पर्सनल अटेन्शन देतात सगळ्यांना आणि इथे फक्त ब्युटीच नाही तर ॲडव्हान्स जे काय ट्रेंडिंगला आपले चालू आहेत कोर्स, तेही इथे शिकायला मिळतात आहे. जसं की pimple treatment, high frequency machine, या बऱ्याच गोष्टी इथे आम्हाला शिकायला मिळाल्या.
वा, छान, मस्त.
तर स्पेशल अटेन्शनसाठी जर आपण बघत असाल तर एकदम सुंदर अशी ही अकॅडमी तुम्हाला बघायला मिळणार आहे. हाय, काय नाव तुझं?
प्रिया.
प्रिया.
हो.
काय बोलणार किमया अकॅडमी बद्दल?
मॅमचा स्वभाव पहिला, मॅमचा स्वभाव एवढा छान आहे ना, खूप मस्त मॅम शिकवतात.
छान.
पण मी 2 महिने झालं मॅमकडे क्लास करते, तर आता मला ब्युटीचा माझा झालाच आहे कंप्लीट. आता हेअरचं चालू आहे आमचं. हायड्राफेशियलचं पण मॅमने आम्हाला हँड टू हँड प्रॅक्टिस दिली. नंतर आता आम्हाला मॅम हेअरचं शिकवत आहेत, त्यामध्ये पण आम्हाला स्टेप बाय स्टेप पूर्ण व्यवस्थित शिकवत आहेत. त्यामुळे मी खूप खुश आहे अकॅडमीमध्ये ॲडमिशन घेतल्यामुळे. Thank you.
वा, छान, खूप खूप सुंदर, मस्त. हाय.
हाय, मी वर्षा. किमया अकॅडमीमध्ये मी ब्युटीचा कोर्स करते. खूप छान एक्सप्लेन केलं मॅमनी. हेअरचं पण आता हेअरचं चालू झालं आहे. ब्युटीचा एवढा छान एक्सपिरियन्स होता. मॅमचा स्वभाव पण खूप छान आहे. पर्सनल अटेन्शन पण मॅम सगळ्यांना देतात, व्यवस्थित एक्सप्लेन करतात आणि प्लस एक्स्ट्रा नॉलेज काही द्यायचं असेल तर आम्हाला साडी प्रिप्लेटिंगचा पण त्यांनी शिकवलं आहे.
वा, छान
Thank you.
छान. हाय, कसं वाटतं तुम्हाला इथे आल्यावर?
हाय, मी मोहिनी. खूप मस्त. मॅडम खूप छान शिकवतात. त्यांना खूप एक्स्ट्रा नॉलेज पण देतात. एक ट्रीटमेंट जास्त शिकवल्या आणि प्रॅक्टिस पण दिली. Thank you.
मस्त, thank you. तर ओव्हरऑल आपण सगळ्यांचे जे आहे इथे फीडबॅक घेतलेले आहेत. आता आपण काही स्टुडंटचे बुक्स वगैरे बघणार आहोत आता.
आमच्याकडे प्रॉपर असं थेरी नॉलेज पण दिलं जातं. तर तुम्ही बघू शकतात की आमच्या स्टुडंट्सने किती सुंदर अशा बुक्स बनवलेल्या आहेत. हे पूर्ण प्रोसेस कशी केली जाते आणि काय आहे काय नाही ते पूर्ण डिटेलमध्ये आम्ही इथे असं थेरी विथ नॉलेज देत असतो.
हातात. वाव.
तर तुम्ही बघू शकतात, ह्या माझ्या स्टुडंट्सच्या बुक आहेत. तर किती सुंदर अशा बुक्स त्यांनी बनवलेल्या आहेत आणि पूर्ण थेरी नॉलेज एकदम इन डिटेल्समध्ये आमच्या अकॅडमीमध्ये दिलं जातं.
मग प्रत्येक स्टुडंटला असंच शिकवलं जातं का?
प्रत्येक स्टुडंटला असंच शिकवलं जातं.
छान,
तर तुम्ही बघू शकतात, ह्या स्टुडंट्सच्या बुक आहेत आणि सर्वांनीच खूप सुंदर प्रकारे अशा बुक बनवलेल्या आहेत.
मस्त, सगळ्यांच्या छान छान आहे.
हो, सगळ्यांनी खूप सुंदर अशा बुक्स विथ छान हँडरायटिंगमध्ये बनवलेल्या आहेत.
तर आता आपण इथे आलो होतो इथे. मॅडम, हे स्पेशल शांततेमध्ये याच्यासाठी का, की म्हणजे स्टुडंटला जे डिस्टर्ब नको व्हायला पाहिजे यासाठीच आहे का?
नको व्हायला पाहिजे यासाठीच आहे, कारण की खूप रोड, स्टेशन रोड असल्यामुळे खूप क्राऊड असतो, आवाज वगैरे असतो.
बरोबर.
त्याच्यामुळे स्पेशल अटेन्शनसाठी मी त्यांना अशा शांत ठिकाणी अकॅडमी रन करत असते.
खूप छान, मस्त, खूप सुंदर. आपण ओल्ड डीपी रोडला आता आलेलो आहोत आणि आपण आता मेन जी लोकेशन आहे ती बघणार आहोत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे टीचर, कुठलाही टीचर असू द्या, सगळ्यात महत्वाचं असतं की मुलांना जे आहे, विद्यार्थ्यांना जे आहे, आपण जे पण नॉलेज देतोय ते त्यांना व्यवस्थित समजलं पाहिजे. आणि इथे जर बघत असाल तुम्ही तर स्टेशन पासून फक्त हार्डली 5 मिनिटं पण नाही. जर तुम्ही स्कायवॉक उतरून आला तर पायी देखील तुम्ही फक्त 3 ते 4 मिनिटात पोहोचू शकता. लोकेशन बघूया आता आपण, किमया ब्युटी पार्लर अँड अकॅडमी. जर तुम्हालाही छान असं मेकअप आर्टिस्टचा कोर्स करायचा असेल, ब्युटिशियन बनायचं असेल, नेल आर्टचा कोर्स करायचा असेल तर ही अकॅडमी तुमच्यासाठी असणार आहे. पहिल्या 5 दर्शकांना 10%चा डिस्काउंट सुद्धा ठेवण्यात आलेला आहे.
ठीक आहे ना? हा, इथे घेऊया. तर आपण लोकेशन बघूया आता सगळ्यात पहिले. इथून येणार ना? ठीक. तर ऍडमिशन वगैरे करायचं असेल तर इथेच यायचं ना?
नक्की इथेच व्हिजिट करायचं. हे आपलं ओल्ड DP रोडला आहे, सारस्वत बँकेच्या बाजूलाच.
इथेच यायचं. बरं, छान. मॅडम, कधी ऑफ वगैरे असतो एखाद्या दिवशी?
मंडे ऑफ असतो.
मंडे ऑफ असतो.
हा, आणि इतर दिवशी सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत चालू असतं.
चालेल. तर तुम्ही लवकरात लवकर येऊन जे आहे व्हिजिट करायचे. आपण मध्ये जाऊन सुद्धा बघणार आहोत. काही जर तुम्हाला कोर्सेस व्यतिरिक्त काही एखाद्या सलॉन वगैरेचे ट्रीटमेंट घ्यायचे असतील त्या सुद्धा इथे होणार आहे. फेशियल वगैरे पण सगळं होतं ना आपल्या इथे, तर आपण तेही आता बघणार आहे.
सर्व सर्व.
सगळ्यात पहिले आपण लोकेशन बघूया. बदलापूर पूर्व परिसरात आलेलो आहोत. स्टेशन पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती ही अकॅडमी आहे. आजूबाजूने जर येणार असाल तर येऊ शकता. हा बघा, हा आहे आपला ओल्ड DP road. अजून थोडंसं सोपं करतो. पुन्हा गाडगील तुम्हाला तिथे कॉर्नरलाच मिळेल. पुन्हा गाडगील पासून एक न्यू DP road जातो आणि एक old DP road. Old DP रोडला तुम्हाला यायचं आहे आणि इथे अगदी सारस्वत बँकेच्याच इथे जे आहे बाजूलाच तुम्हाला इथे मिळणार आहे किमया ब्युटी पार्लर अँड अकॅडमी. लवकर या, पहिल्या 5 दर्शकांना 10%चा डिस्काउंट. तर आपण आता मध्ये जाऊया. आता झालं कोर्सेसचं. आता जर तुम्हाला नॉर्मल काही सलॉनच्या कुठल्याही ट्रीटमेंट घ्यायच्या असतील तर तेही तुम्हाला इथे मिळणार आहे. हायड्रा फेशियल पासून ते ॲडव्हान्स फेशियल सर्व काही इथे आहे. वाव, खूप छान. सर्वात महत्वाचं म्हणजे खूप सुंदर मेंटेन ठेवलंय सगळ्याच ठिकाणी जर आपण बघत असाल तर. आणि जी शांतता पाहिजे असते ती शांतता आपल्याला इथे मिळते आहे. छान. हाय मॅम. आता काय माहिती द्याल आपल्या इथे काय काय आहे, आपण कुठल्या कुठल्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो?
आमच्याकडे hydra facial, mole removal treatment, sari pre pleating, सर्व मेकअपच्या. आता ब्रायडल सीझन येत आहे, जर ज्या ब्राईडला आपला स्पेशल दिवस असा सुंदर बनवायची इच्छा असेल तर त्यांनी नक्कीच किमया अकॅडमीला व्हिजिट करा.
छान छान.
त्यांना पूर्ण पॅकेज आमच्याकडे मिळणार आहे, प्री ब्रायडल पासून, नेल आर्ट पासून तर मेकअप पासून.
वा, सर्व काही.
तर ब्राईडसाठी तर खूप सुवर्ण संधी आहे. आणि आमचा जो पॅकेज आहे पूर्ण ब्रायडल पॅकेज, त्यामध्ये त्यांना मेकअप पण, नेल पण आणि प्री ब्रायडल जे की फेशियल वगैरे आधी करावं लागतं, तो पूर्ण पॅकेज आहे ना त्यांना जवळजवळ स्टार्टिंग रेंज 20,000 पासून असणार आहे.
ओके, वा,
तर मग क्लायंटची जी रिक्वायरमेंट असेल त्यानुसार त्यांचं पॅकेजचं बजेट असेल.
छान, मस्त. म्हणजे 20 पासून तुम्ही पॅकेजेस केलेले आहेत.
हो, त्यामध्ये मेकअप पण, प्री ब्रायडल पण आणि नेल पण.
खूप सुंदर. वा वा वा, खूप छान. ऍक्च्युली मेकअप वगैरेच करायला गेलो तर खूप कॉस्टली जातात बाहेर बघत असाल तर, परंतु खूप सुंदर पॅकेजेस जे आहेत मॅडम इथे बनवले. मॅडम, अजून कुठल्या कुठल्या सर्व्हिसेस जे आहेत आपल्या इथे आहेत? जसं की आता नवरात्री येणार आहे, आपण नवरात्रीसाठी पण काही प्लॅन ठेवणार आहोत?
आपल्याकडे हा, तर त्यांना नवरात्रीसाठी जर कोणाला स्पेशल रेडी व्हायचं असेल, दांडिया फंक्शनसाठी, तर मग त्यांनी नक्कीच व्हिजिट करा.
अगदी बरोबर. हा,
त्यांना पूर्ण मेकअप 1500 पर्यंत करून मिळेल. ही त्यांच्यासाठी स्पेशल ऑफर आहे.
वा वा वा
नाहीतर माझा सायडरचा जो रेट आहे तो 2500 पासून स्टार्ट होतो, पण त्यांच्यासाठी गरबा फंक्शनसाठी त्यांना 1500 मध्ये मेकअप करून मिळणार आहे.
वा, खूपच सुंदर, खूप छान. आणि मेकअप पूर्ण बोलतायत तुम्ही, सुंदर असं मेकअप.
हा, पूर्ण हेअर, ड्रॅपिंग आणि मेकअप सर्व काही.
वा, ही तर एकदम ब्रेकिंग न्यूज आहे, कारण एवढ्या स्वस्तात कुठेच मिळत नाही. खरं तर मेकअप म्हटला की खूप पैसे, खूप पैसे मोजावे लागतात. मग आता तुम्ही सगळ्यांनीच मेकअप जे आहे करून यंदाच्या वर्षी साजरी करा, आपला जो गरबा वगैरे आहे तो खेळा. मॅडम, जसं की वेगळ्या वेगळ्या साड्यांचं पण बोललात आपण.
हो, आमच्याकडे सगळ्या प्रकारच्या ड्रॅपिंग, मी स्पेशली ड्रॅपिस्ट पण आहे, स्किन एस्थेटिक पण आहे आणि सध्या माझा कॉस्मेटॉलॉजिस्टचं पण स्टडी चालू आहे.
वा, छान, ग्रेट,
ब्युटिशियन तर आहेच आहे, पण मला स्किनमध्ये पूर्ण खोलपर्यंत स्टडी करायचा आहे, म्हणून मी कॉस्मेटॉलॉजिस्टचं पण स्टडी माझं सुरूच आहे.
छान. अगदी आपल्याला डॉक्टर बोलतात आपण, आणि डॉक्टर जे आहे त्यांच्यासारखेच दुसरं जर आपण बघायला गेलं तर ते मेकअप आर्टिस्ट सुद्धा असतात, ब्युटिशियन सुद्धा असतात, कारण ते सुद्धा आपल्या स्किनची तेवढीच काळजी घेऊन तिची देखरेख करून सुंदर बनवण्याचं काम करतात. आपण आता बघूया थोडेसे सेक्शन्स वगैरे सुद्धा आहेत इथे. आपण जर बघत असाल तर ऍडमिशनसाठी तुम्हाला इथेच यायचं आहे. इकडे बघूया आपण मशीन वगैरे.
हायड्राफेशियल मशीन आहे.
बघा, हायड्रा फेशियल मशीन आहे. मॅडम, हायड्रा फेशियलचा आपण सध्या रेट कसा चालू आहे आपल्याकडे?
सध्या नवरात्रीमध्ये त्याच्यासाठी पण ऑफर दिलेली आहे. मी फक्त हायड्रा फेशियल 1250 मध्ये ऑफरला दिलेला आहे.
हा, फक्त
हा, जर हा लाईव्ह बघून येणार असाल तर तुम्हाला फक्त 1250 मध्ये हायड्रा फेशियल करून मिळेल.
मग गर्दी होणार आता.
<laughs>
हायड्रा फेशियल खूप कॉस्टली जातात, परंतु मॅडमने सांगितलंय की तुम्हाला फक्त 1250 मध्ये.
1250.
बुकिंग घ्यावी लागणार काही?
हो, पहिले कॉल करून अपॉइंटमेंट घ्यावी लागणार आहे.
मगच या. तर बघा, आपण आज आलो होतो किमया मेकअप अँड हेअर आर्टिस्ट, ज्यांना 7 वर्षांचा जे आहे किमया मॅमला याच्यामध्ये एक्सपिरियन्स आहे या फील्डमध्ये. मॅडम, आपल्या दर्शकांना काय सांगाल, काय बोलाल त्यांना ऍडमिशनसाठी?
ऍडमिशनसाठी तर मी त्यांना एकच सांगेल की जर ब्युटी इंडस्ट्रीमध्ये करिअर करायची त्यांची इच्छा असेल तर मी नक्कीच सांगेल की किमया अकॅडमी तुमच्यासाठी खूप सुवर्णसंधी घेऊन आलेली आहे. तुम्हाला एकच छताखाली तुम्हाला मेकअप पण, ब्युटी पण आणि नेल पण हे सर्व काही ब्युटी इंडस्ट्रीमधलं शिकायला मिळणार आहे. त्याचसोबतच hair regrowth treatment, chemical peel treatment, hydrafacial treatment, pimple treatment आणि त्याचसोबतच मोल रिमूव्हल ट्रीटमेंट. सध्या मोलच्या खूप समस्या आहेत मार्केटमध्ये, म्हणून खूप कमी आपल्या बदलापूरमध्ये ती ट्रीटमेंट आहे, म्हणून मी तुमच्यासाठी ती सुद्धा ट्रीटमेंट इथे अवेलेबल केलेली आहे आणि एकदम कमी किमतीमध्ये.
छान, मस्त.
तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करा आणि आपल्या अपॉइंटमेंट्स बुक करून घ्या.
मॅडम, एक शेवटचा प्रश्न. खूप ठिकाणी जे आपण बघतो मेकअप आर्टिस्ट आता सध्या कोर्सेस वगैरे सुरू असतात, तर असं काय स्पेशल आहे की आपल्या इथे जे स्टुडंटनी कोर्स जॉईन केला पाहिजे? जसं की एक आम्हाला समजलं की गव्हर्नमेंट सर्टिफिकेट देतात, अजून
गव्हर्नमेंट, हा, माझ्याकडे कोर्सेस करण्याचा एक बेनिफिट आहे की आमच्याकडे सेंट्रल गव्हर्नमेंटचं तर आहेच आहे, त्यासोबतच इंटरनॅशनल सर्टिफिकेट आम्ही देत असतो, म्हणजे त्यांना बाहेरगावी जाऊन ते स्वतः जॉब करू शकतात त्या सर्टिफिकेटवरती.
तरी पण मस्त.
अशी संधी आहे. आणि मेकअपचा कोर्स तर मी फक्त आणि फक्त 20,000 मध्येच ठेवलेला आहे आणि त्यावर सुद्धा जर लाईव्ह बघून येत असणार तर स्पेशल डिस्काउंट नक्कीच मिळेल.
तर संपूर्ण माहिती जी आहे आपण आता घेतलेली आहे. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या आणि तुम्हाला सुद्धा ब्युटी इंडस्ट्रीमध्ये किंवा मेकअप आर्टिस्ट बनायचं असेल तर आजचा हा व्हिडिओ आत्ताच सेव्ह करा आणि लवकरात लवकर जे आहे तुम्ही इथे या, कारण पहिल्या 5 दर्शकांना 10%चा डिस्काउंट देण्यात येणार आहे. त्याचबरोबर जर आता गरबा वगैरे येणार आहे, तुम्हाला मेकअप करायचं असेल तर ते देखील सुंदर पॅकेजेस तुम्हाला इथे मिळणार आहेत. हायड्रा फेशियलवर सुद्धा ऑफ आहे. लाईव्ह बघितला असेल तर ते पण. हा, नेल्स बद्दल काय बोल?
नेल्स बद्दल पण माझ्याकडे जेल पॉलिश 300 पासून स्टार्टिंग रेंज आहे आणि एक्सटेन्शन करायचं असेल तर फक्त 1000 रुपीज मध्ये त्यांना परमनंट एक्सटेन्शन करून मिळेल.
परमनंट, खूप सुंदर.
परमनंट एक्सटेन्शन करून.
तर मग तुम्ही सगळ्यांनी या आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या मराठी उद्योजिका आहे, तरुणी आहे ज्या या व्यवसायामध्ये कित्येक वर्षांपासून आहे, तर तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करायचा आहे, सगळ्यांनी व्हिजिट करायचं आहे. आणि आजचा हा लाईव्ह तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये तेही सांगायचं. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.